दत्तवाडात भरदुपारी लागलेल्या आगीने तारांबळ, प्रसंगावधान राखल्याने टळली दुर्घटना. वेळ दुपारची साधारण दोन वाजताची. दत्तवाड तालुका शिरोळ येथील मानेनगरचा परिसर. काही जण झोपेत तर काही जण दुपारच्या जेवणाच्या ताटावर बसत होते. अचानक धुमसणाऱ्या आगीने बघता बघता रौद्र रूप धारण केलं. धुराचे लोळ आकाशात उंच उंच जात होते. जनावरांच्या गोट्याजवळ असलेला उकिरडा व सुका चाऱ्याची व जळणाची बडीम यांना आग लागली होती. परिसरातील युवक, स्त्री, आबालवृद्ध आग विझवण्यासाठी प्रयत्न करीत होते, परंतु दुपारचे कडक ऊन आणि जोराचा वारा सुटल्याने आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण जात होतं.
श्री गुरुदत्त शुगर्स टाकळीवाडीच्या अग्निशामक यंत्रणेला संपर्क केल्यावर तात्काळ अग्निशामक दलाचे जवान प्रकाश पोवार व श्रीधर कुरणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अरुंद व तोकड्या रस्त्यामुळे अडचण निर्माण झाली, परंतु तीन ते चार पायपा जोडून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला, अन्यथा एकमेकाशेजारी असणाऱ्या घरांना धोका निर्माण झाला असता. मानेनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, युवक, महिला, पत्रकार बाळासाहेब कोकणे, जहांगीर रणमल्ली, दिलीप शिरढोणे यांचे मोलाचे सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.